जय श्रीकृष्ण. आता सगळ्यांना घरामध्ये तुम्ही ही भाजी ओळखली का ते सांगा मला अगोदर. त्यांना ओळखली तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. ही आहे दोडक्याची भाजी. घरामध्ये सगळेच जण दोडक्याची भाजी म्हटलं की नाक वाकडे करतात, तोंड वाकडे करतात. आमच्या आहोंचं तर खूपच तोंड वाकडं होतं. मग पण म्हटलं चला आज यांना दोडक्याची भाजी खाऊच घालायची. मग मी इथे 5-7 दोडके घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि त्याची अशा पद्धतीनं वरची पूर्ण साल काढून घ्यायची. ही भाजी खाताना खाणाऱ्याला ओळखूही येत नाही की ही दोडक्यापासून बनलेली भाजी आहे म्हणून. अशा पद्धतीने सगळी साल काढून घ्यायची त्याची. मुलांनाही दोडका खाणं चांगला असतो म्हणून मुलांनाही कधी कधी अशी भाजी करून द्यायची. आणि त्याच्या अशा पद्धतीनं गोल गोल कापून घ्यायचे, सर्व कापून घ्यायचे. आता काय करायचं, एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे मी, थोडीशी मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की मग आपण 2 कापलेले कांदे घेणार आहे. कांदा, टोमॅटो सगळे व्हेजिटेबल टाकायचे आणि अर्धा चमचा जिरे टाकले मी, ते छान परतून घ्यायचं. आणि नंतर 2 वाटी 2 कांदे कापून घेतलेले मी इथे. ते छान परतले की त्याच्यामध्ये एक टोमॅटो कापून टाकलेला आहे, पूर्ण बारीक चिरून टाकायचे सगळं साहित्य आणि छान मिक्स करून घ्यायचं. नंतर आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्ट पूर्ण भाजल्यानंतर आपण इथे अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट, कांदा लसूण मसाला आणि एव्हरेस्ट मसाला, किचन किंग एव्हरेस्ट मसाला मी वापरते नेहमी कोणत्याही भाजीला. त्याने भाजीला चव जी आहे ती अप्रतिम येते. अशा पद्धतीने सगळं परतून भाजून घ्यायचं आणि 1 चमचा धना पावडर टाकायची. 1 चमचा धना पावडर टाकल्यानंतर ते छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याला थोडंसं भाजून घ्यायचं. थोडंसं भाजून घेतल्यानंतर आपण जो कापलेला दोडका आहे तो पूर्ण त्याच्यामध्ये टाकून द्यायचा अशा पद्धतीने आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं. आता ही भाजी आहे ती पूर्ण गाळ शिजू द्यायची. मीठ टाकायचं चवीपुरतं आणि 1 वाटी कोथिंबीर टाकायचं आणि परतून घ्यायचं.
आता हे छान परतून घेतल्यानंतर थोडंसं तेलामध्ये होऊ द्यायचं याला. थोडा वेळ तेलामध्ये झाल्यानंतर वरतून थोडीशी कस्तुरी मेथी वापरलेली आहे मी. कस्तुरी मेथीने काय होतं, चव खूप छान येते. आणि अर्धा एक ग्लास पाणी टाकलं. आता पाणी टाकून याला काय करायचं, एकदा मिक्स करायचं आणि झाकण ठेवून एक 10 मिनटं ही भाजी होऊ द्यायची छान. 10 मिनिटानंतर तुम्ही भाजी बघू शकता किती छान तेल सुटलेले आहे. आणि आमच्या आहोनी तर ओळखली पण नाही की ही भाजी दोडक्याची आहे म्हणून बोटं चाटून चाटून खाल्ली. अशा पद्धतीने मी काढून घेतली आणि वरतून फ्रेश क्रीम कोथिंबीर टाकली आणि खायला दिली. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.